केवळ भाजप विरोध आणि निवडणुकीच्या हेतूने एकत्र आलेल्या काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्या महाविकास आघाडीत अखेर फूट पडली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका स्वबळावर लढण्याची घोषणा उद्धव ठाकरे गटाने केल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस एकाकी पडले आहे. हे दोनही पक्ष देखील एकत्रित राहतील किंवा नाही हे सांगणं देखील कठीण आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस तसंच अन्य लहान पक्ष यांची मोट बांधून निवडणुका लढण्याची शक्यताही नाकारता येत नाही. मात्र त्यास यश मिळण्याची शक्यता फार कमी आहे. दरम्यान महाविकास आघाडीतील प्रमुख पक्ष असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना वेगळी झाल्यामुळे महाविकास आघाडीत तिघाडी झाली आहे. त्याचा फायदा महायुतीला मोठ्या प्रमाणात मिळणार असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुतीचे बळ अधिक प्रमाणात वाढणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने एकला चलोरेची घोषणा केली, मात्र ती त्यांच्या पथ्यावरून न पडता महायुतीलाच फायदेशीर ठरणार असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या गटातून मोठ्या प्रमाणात पक्षत्याग सुरू असून भाजप आणि शिंदे गटांच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश दिवसेंदिवस वाढत आहे. उद्धव ठाकरे यांच्यासोबत थांबून राजकीय भविष्य नसल्याचं स्पष्ट झाल्यामुळे अनेक नेते, पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधींनी पक्षत्याग करण्यास सुरुवात केली असून निवडणुकांची घोषणा होताच हा पक्ष त्याग मोठ्या प्रमाणात वाढणार असल्याचंही दिसून येत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.